आता लाईव्ह याचं कारण असं की आईला आपण आज डान्स शिकवतोय.
ते बघ.
रील बनवण्यासाठी आईला डान्स शिकवतोय.
रामायण घडलं त्याला कारले सीताबाई.
तर आई कशी डान्स करते हे तुम्हाला दाखवायला लाईव्ह आपण अ, तुम्हाला दाखवणार आहे.
रामायण घडलं त्याला कारले सीताबाई. कान खोलून ऐकून गेला के गणाबाई.
बघा, नक्की बघा. आता आपण कॅमेरा फिरवतो बॅक साईडला काय हे चालू आहे.
साखर म्हणून.
<clears throat> आई पुढे.
हे बघ, रामायण घडलं त्याला कारले सीताबाई.
<laughs>
साखर. थांब, परत लागू दे. रामायण घडलं त्याला कारले सीताबाई.
पहिले
रामायण घडलं त्याला कारले सीताबाई. कान खोलून ऐकून गेला के गणाबाई. कान खोलून ऐकून गेला के गणाबाई. साखर म्हणून
टाकलं ना.
साखर
बाई.
रामायण घडलं त्याला कारले सीताबाई. कान खोलून ऐकून गेला के गणाबाई. साखर म्हणे.
अगं बाईचं येड
ओय काय घडलं त्याला कारले सीताबाई. कान खोलून ऐकून गेला के गणाबाई. साखर म्हणे.
तो मोबाईल दे का बाबांचा.
रामायण घडलं त्याला कारले सीताबाई.
केलं बंद.
रामायण घडलं त्याला कारले सीताबाई.
हा हा घे, आईचं घे.
कान खोलून ऐकून गेला की गणाबाई. कान खोलून कान खोलून ऐकून गेला की गजराबाई.
गणाबाई नाही, गजराबाई.
साखर म्हणे तुझा वेळ खोटाबाई.
साखरबाईच येड खोडबाई.
साखर म्हणे वेळ खोटाबाई. रामायण घडलं त्याला कारले सीताबाई. रामायण घडलं त्याला असं तसं.
रामायण.
रामायण घडलं त्याला असं इथून झालं इथून असं. रामायण ऐकून गेला की गणाबाई. साखर म्हणे साखर म्हणे रामायण घडलं त्याला कारले सीताबाई.
झालं, घेतलं.
रामायण घडलं त्याला कारले सीताबाई. कान खोलून ऐकून गेला के गजराबाई. साखर घडलं त्याला कारले सीताबाई. रामायण ऐकून गेला के गजराबाई. कान
बेडरूम मध्ये.
थांब लागू दे. रामायण घडलं त्याला कारले सीताबाई. कान खोलून ऐकून गेला के गजराबाई. साखर म्हणे
जरासं असं पु- दीदी जरासं पुढं बघ.
साखर म्हणे
घ्यायचंय का व्हिडिओ?
हा घे ना.
कोणाच्या मोबाईल मध्ये?
दीदी.
काय?
आता माझ्या लाईव्ह चालू आहे ना.
मग आपण मग अपलोड कसं करणार?
तो पहिले आईला तर शिकवतो एखादा डान्स.
झालं ना.
कोणतं झालं का?
हा, करून दाखवाय.
हे काय
करून दाखव आई, करून दाखव एकदा, करून दाखव आई.
करू चालू?
करून दाखव. समीक्षा, तू एकदा करून दाखव. हा, तू साईड आई, दोन मिनिटं.
आई सर, दीदी लावा.
हा आई, करून दाखव.
इथं बघून करा.
रामायण झालं.
इथं बघून करा. परत लावू लावू. एक, दोन, तीन.
सीताबाई,
चालेल असं पण.
हा.
त्यानं धरलं त्याला कारली सीताबाई, रामायण.
दीदी, दीदी, आता करून दाखव दीदी तू. ये ना इथं, करून दाखव ना. हा, कर.
करू चालू?
हा.
रामायण कान साखर
घ्यायचा आईचा कशात घेणार त्यांच्यात लाईव्ह?
नाही
या बस रामायण.
दुसरं गाणं, दुसरं गाणं, दुसरं गाणं, दुसरं गाणं. नाच दीदी, नाच. हा, रडू नका.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते,
मी पाण्याला जाते, रडू नको बाळा.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते
जाते घेऊन येते, पाण्याला जाते मी पाणी घेऊन येते.
बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते,
रडू नको बाळा, जाते,
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
जाते मी पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते,
पाण्याला जाते, रडू नको बाळा. पाण्याला जाते,
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते मी पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाणी घेऊन
दोन.
बाळा.
असं करणार दीदी बघून.
एवढंच आहे.
गोल हे सोनी तुमची सोनी मला प्रेमाला म्हणता राणी, डोळ्याने पाहून घ्या जमीन गडाचं पाणी. मला जाणार का मला नेणार का सांगा.
दुसरा बघ.
रीलच्या गाण्यावर डान्स चालू आहे इथे. सर्वजण नाचतायत. कार्तिक अं, <laughs> लुंगी घेऊन आलाय बाबांची. हा, याच्यावर याच्यावर
इथे असतील ना पहिले.
घ्या ना फटफट फटफट, काय वेट करताय?
गाणं तर शोधू दे.
अरे गाणं येतो ना, गाणं येत राहतो. अकरा जण बघतायत आपल्यांदा.
ना. इथे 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 इथं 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 पप्पा जवळ, पप्पा जवळ कर.
कर. <laughs> कार्तिक नाचतोय.
पप्पाला असं दाखव, असं असं करून दाखव. हे बघ.
अरे
त्याच्यात सूर आहे.
दुसरं.
साधा भोळा थोडी साधा भोळा. ए, राहू दे ना रे.
राहू देणार रे. त्याच्यात लाव, त्याच्यात लाव.
कारले सीताबाई कान खोलून ऐकून घे लाडके
द- बदला, खाली घ्या ना एका.
आता आपण आहे ना समीक्षाने आता मगाशी एक जो उखाणा बोलली होती ना, तो उखाणा घे. उखाणा तो मगाचा,
कुठला वाला?
तो हिरव्या रंगावाला.
जा नाच, जा कार्तिक.
ते आवाज बंद कर.
जा नाच नाच.
हम्म. बोल ना तो. हा, तिथूनच बोल, तिथूनच लांब. हा, बोल.
काय होतं ते लोक लोक म्हणतात आम्ही राज्य हिरवं करू, पण हा त्यांचा भास आहे. स- सूर्य उगवताच अ, भगवा पसरतो, हा आमचा श्वास आहे. मिटवू पाहणाऱ्यांना प्रयत्न कितीही केले तरी, कारण भगव्याची शान कधीही मिटणार नाही. शिवाजीरावांच्या साथीने भगव्याचा भगव्याची ज्योत माझ्या घरातून कधीही मावळणार नाही. जय शिवराय.
हा आई, दुसरा एखादा दुसरा घे. घे ना दुसरा.
दुसरा.
हम्म.
हम्म. झुंज झुंज झुंबराचं फूल उंबराचं, कळी सोन्याची, लेक कोणाची?
हा,
आई बापाची, सून कोणाची? सासू सासऱ्यांची.
फोन आला.
पोरं आलेत लाईन घेऊन.
हा,
लाईक करते का?
हे बघा, पोरं आलेत आपल्याला घरी लाईव्ह बघत बघत. दाखव इकडे मोबाईल असं फिरव. हा, हे बघा.
इथे या ना, इथे या ना, इथे या.
क्या नाम है आपका?
नाव नाव सांगा.
नाव काय आहे तुमचं?
सागर असद.
हा बघा, लाईक करा त्याला.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा द्या.
Thank you बोल त्यांना. Thank you बोल त्यांना. कसं आहे का तू? चल आमच्या सोबत. ए यार.
हा चला रे परत. आई, तुझा एक उखाणा. आता आई उखाणा बोलते. हा बोल आई, बोल ना.
नागपूर
घरात होता पलंग, पलंगावरती गादी, गादीवरती उस्ती, उस्तीवरती दस्ती, दस्तीवरती घड्याळ, घड्याळीत वाजला एक. प्रभुदास पंताचं नाव घेते गरीबाची लेक.
दुसरा.
महादेवाच्या मंदिरात हार घालते वाकून, प्रभुदास पंताचं नाव घेते तुमचा मान राखून. काचाच्या बशीत बर्फीचं तुकडं, प्रभुदास पंताचं नाव घेते लक्ष द्या इकडं.
अजून कार्तिक बोल.
अजून बोल.
महादेव
भारत माता की. पूर्ण बोल, भारत माता की.
तू बोल आता.
तू बोल.
बोल भारत माता की.
हा,
महादेवाच्या मंदिरात हार घालते वाकून, प्रभुदास पंताचं नाव घेते लक्ष द्या
लक्ष द्या इकडं.
हा हा लक्ष द्या इकडं.
हा हा
आता कोणता घेऊ? ओके, ते नाव तू टाकते.
हा मग दुसरं आहे काही. हा, समीक्षा घे ना.
नाव काय नाव टाकायचे.
काय?
नाव घे दुसरं. हा,
मला आता आठवावं लागेल.
आठव ना मग.
हा, घे अजून दुसरं घेते.
हा हा हा.
घरात होता पलंग, पलंगावर होती गादी, नाही, घरात होता पलंग, पलंगावर होती उस्ती, उस्तीवर होती दस्ती, दस्तीवर होती घड्याळ, घड्याळीत वाजले बारा.
ते बस रे मांडीवर. गाडीवर घेऊ.
आणि प्रभुदास पंताचं नाव घेते वाजले बारा.
दूध पाहिजे?
हा, हा, हा.
थांबा यार, दूध पिऊन येते मी.
हे दूध यायला चाललंय.
नाही, वाजले बारा म्हणायला पाहिजे ते, वाजले बारा नाही, वाजले बारा.
हा चालतंय मग, तू बोल ना, तशी बोलशील तसं तर जाशील ना तिकडं.
आई आता डान्स करायचा का?
बोलत नाही तर मग काय. हा कर. हा चल, कोणतं गाणं? आता आई आणि दीदी डान्स करते, बघू आपण. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चौदा जण बघतायत, त्यांनी लाईक करा. तिथे बाजूलाच आयकन असेल त्याचं हे पाठवा स्टिकर, म्हणजे आम्हाला पण समजेल की व्हिडिओ आवडतोय तुम्हाला पण.
तेच ते गाणं मला देते.
आता बाया होम मिनिस्टर मध्ये नाचायलाच लागू आपल्या दोघींना.
हां
नाही पाहिलं तर सांग.
बस इथे. बस.
Trending song.
हम्म. <clears throat> आई आता नाच एका गाण्यावर. आई आता डान्स करणार आहे एका गाण्यावर मस्तपैकी.
गाणं पण नाही. मी एकटीच नाचतो, कोणी नाचू नका.
हा, तू एकटीच नाच, तुझ्यासोबत कोण नाही नाचत. लाव ना दीदी. कोणता पण लाव. अप्सरा आली तुला. हा तुला ना.
नाच तू असं बर.
अरे हल्दीचा डान्स इकडं असं समोर बघ ना. हे दीदी.
जरा माझ्याशी बोल होता जे
जर समीक्षा समीक्षा एक पूर्ण दीदी एक फुल साऊंड लावून त्याच्यावर हे करा.
मी लावते.
गाणं शोधतायत ते, मग आता नाचतील कोणतं?
सुंदरी सुंदरी मी तेच लावणार होते.
हम्म, सुंदरी सुंदरी तू गोड किती हाय सुंदर.
हे असं गाणं नाही येते आपलं गाणं बाबा.
<laughs> असं आहे का?
हे येते ना.
त्या गाण्यावर एक रील बनवली होती, सुंदरी सुंदरी तू किती गोड आहे.
काय करते ऍडव्हर्टाईज येणारच ना सगळ्यांनी.
चालली होती ती अं, काहीतरी हजार दीड हजार जणांनी बघितलं जातं. सध्या नवीन चॅनल आहे त्याच्यामुळे तेवढंच आपलं जातं. आता गाणं चालू होतं. One two three start.
मला नाही
दीदीचा बघून कर.
Shy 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 सुंदरी सुंदर सुंदर.
हे दुसरं नाव
हा आता आई आलेले dancer, Shilabai dancer,
नको मला मुंग्या नको.
famous Shilabai dancer.
येत नाही, मला म्हणते डान्स करायला लावते मला. येत नाही काही नाही मानाव हे राखा विचित्र पोरगा आहे.
आज हल्दी कुंकाला गेलते ना, नाव कोणतं घेतलं होतं तुम्ही हल्दी कुंकाला आज?
तेच नाव घेतलं होतं.
कोणतं आलं पण?
मोनिनी
हा
आलं ना तुझ्या याच्यामध्ये व्हिडिओ मध्ये तेच नाव घेतलं होतं.
फुलाचं लावतो. चंद्र.
तेच तर नाव घेतलं व्हिडिओ मध्ये याच्यामध्ये.
लावले ना.
एकच मिनिटात येते लगेच संपलं.
असू दे ना, एक मिनिट भरतो दे.
आता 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 नाचतोय आई जराशी इकडे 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 समीक्षाकडे. हम्म.
पाटलांचा बैल गाळा गाळा.
ते पडले ना काय असेल. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
इथे या ना जवळ.
ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, पाटलांचा बैल गाडा गा.
कसं बघतोय? संपलं.
हं, चला बस झाला. सर्वांनी धन्यवाद बोला.
मी कुठलं घेतलेलं ते घ्या शेवटी.
कोणता वाला?
नावं ठेवण्यात बाया आहे हौशी, शिवाजीरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हं, चला धन्यवाद बोला, धन्यवाद. आता आम्ही लाईव्ह बंद करतोय.
Bye bye.
Bye. Kartik bye कर, कार्तिक बाय कर, रामकृष्ण हरी कर.
बाय. बाय.
इकडे व्हिडिओ मध्ये नीट बघून बोल, रामकृष्ण हरी.
मोबाईल मध्ये बघून करा.
इकडे मोबाईल मध्ये. जेवण करा, झोपून घ्या, सकाळी उठल्यावर मोबाईल घ्या आणि आमचे व्हिडिओ बघा.
घेतलं तिचे नाव घेतलं काय?
<laughs> चला बाय.
तिचे नाव घेतलं
चला, झालं का काम तिकडे?
नाही बाबा, आवाजही नाही चालू असतात आवाज.
झालं सर.
चालू झालं, माणसं नाव लिहित असतील जाई ना. नाव.